Garud puran adhyay 6 भाग 2. श्रोते हो, जर आपण भाग पहिला पाहिला नसेल तर सर्वप्रथम तो पाहून घ्या, कारण त्याचाच पुढील भाग आजच्या या भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत. मायादेवी येते, जी भगवंताची शक्ती आहे, आणि येते त्या बाळाच्या डोळ्यावर एक पट्टी बांधून जाते, मायेची पट्टी. ज्या वेळेस गर्भाच्या बाहेर येतो आणि आपले कर्म भोगण्यास लागतो, आपण सगळे कर्म करतो ते मायेच्या अधीन राहून, कारण मायेने आल्या आल्या पट्टी बांधलेली आहे, आपल्याला ज्ञान दिले आहे. आता जे काही आता बालक करेल तो केवळ मायेने केलेल्या प्रभावाच्या अधीन राहूनच, मायेच्या कंट्रोलमध्ये राहूनच. त्यावेळेस त्या मायेने मोहित झालेला पराधीन होऊन तो एकही शब्द बोलू शकत नाही. मायेने मोहित होऊन, पराधीत होऊन काहीही तो बोलूच शकत नाही. तर केवळ बाळपणाचे होत असलेले दुःख तो पराधीनपणे भोगत असतो. त्याच्या मनात काय आहे, त्याला काय पाहिजे हे त्या आईवडिलांना कळत नाही. असे ते अज्ञानी आईवडील त्या बाळाचे संगोपन करत असतात. आता बाळ, तुम्ही समजू शकता की बाळ गादीवर पहुडलेले आहे, झोपलेले आहे, शांत. घाम आलेला असतो, घामाने त्या ठिकाणी किडे आकर्षित होतात, ढेकून येतो, त्याला चावतो आणि नवजात बालकाची जी ती त्वचा आहे ती अतिशय कोमल आहे, सुकुमार आहे आणि त्याला तिथे वेदना होतात, तो रडू लागतो. मात्र आईवडील पळत येतात आणि बाळाला नेमकं काय झाले हे त्यांना कळत नाही, म्हणून वडील त्याला कुरवळतात, त्याला उलुलुलुलू असे करतात, त्याला शांत करण्याचा प्रयत्न करतात. मात्र त्याला हे सांगता येत नाही की बाबा मला तो ढेकून चावतो आहे, त्याला बाजूला करा. त्याला सांगता येत नाही, रडण्याशिवाय त्याच्याकडे काही पर्याय नसतो, आईवडिलांना काही कळत नसते. अशा प्रकारे हे बालपणाचे जीवन चाललेले असते. माशा, डास ढेकून त्या कोमल कातड्यांना चावतात, तसेच कृमी छोटे छोटे कीटक चावतात. चावल्याचे ज्ञान होते, मात्र त्याचा परिहार तो करू शकत नाही. अशा तऱ्हेने 5 वर्षापर्यंत बालपणाची अवस्था भोगल्यानंतर पुढे 6व्या वर्षापासून पौगंड अवस्था त्याची सुरू होते आणि या अवस्थेपासूनच 6व्या वर्षापासून विद्याभ्यास त्याचा सुरू होतो. आता पूर्वीच्या काही वर्षांपूर्वी शाळेत 6-7 वर्षांपासून प्रवेश व्हायचा, अभ्यास त्यामुळे तिथे सुरू व्हायचा. मात्र आज मुलांना सध्या 3 वर्षापासूनच नर्सरी चालू झालेली आहे.
खरं तर भगवान श्रीकृष्णांचे चरित्र पाहिल्यानंतर आपल्याला कळते की 11व्या वर्षी ते सांदीपनी ऋषींच्या आश्रमात गेले आणि 11 वर्षापर्यंत तिथे ते खेळत होते, बागडत होते, निसर्गाला जवळून अनुभवत होते. आज या कलियुगामध्ये कमी वयात मुलांवर शिक्षणाचा बोजा दिला जात आहे. मुलांच्या पाठीवर एवढं दप्तर राहील जेवढे त्यांचे वजन नाही आहे. आणि अशा अवस्थेमध्ये, अशा वाईट अवस्थेमध्ये मुलांचे बालपण हिरावून घेतले गेलेले आहे. बालपणच मुलांना राहिलेले नाही. एवढ्या बालवयात त्यांच्या मनात इतका स्ट्रेस, एवढा ताण तणाव, बालपणामध्येच जर मुले अशी दौडून राहिली, ताणामध्ये त्यांचं जीवन चाललंय, त्यांचं जीवन जर बालपणात असं चाललंय तर ती मुले भविष्यात मनाचा विकास कसा करणार? म्हणूनच आपण आज सगळीकडे पाहतो दोन मचा विकास झाला आहे. मेंदूचा विकास झालेला आहे. एका मचा विकास झाला आहे, मेंदू केवळ. बुद्धी वाढली आहे, बुद्धी प्रामाण्यवाद वाढलेला आहे. आज छोट्या छोट्या मुलांना मोबाईल वगैरे सगळं कळतं जे त्यांच्या आईवडिलांना कळत नाही, एवढी त्यांची बुद्धिमत्ता वाढलेली आहे. मात्र दोन मचा त्यांचे नुकसान झाले, दोन म त्यांचे विकसित झाले नाही. एक म्हणजे मन आणि दुसरे म्हणजे मदगट. कुठे आहेत आज कुस्तीचे आखाडे, कुठे आहेत आज खेळण्यासाठी मैदाने? आणि जिथे मैदाने आहेत तिथे मुले आहेत का? त्यांना वेळच नाही आहे. शाळेला त्यांना 10-10 किलोमीटर लहानपणापासूनच जायचं आहे, बसमध्ये बसायचं आहे. बस कधी येते? सकाळीच, झोपेत आहेत तोपर्यंतच, 6:30-7 वाजता बस. तर 11 वाजेपर्यंत मुलांनी जास्तीत जास्त झोप घेतली पाहिजे, कारण ही जी अवस्था आहे बालपणामध्ये उत्तम प्रवृत्ती असते आणि 11 वयापर्यंत एकदम व्यवस्थित प्रवृत्ती असल्यामुळे मुलांना जास्तीत जास्त झोप झाली पाहिजे. आणि निसर्गात आपण पाहतो की लहान मुले ही जास्त झोपतात, कारण निसर्गाला ते पाहिजे. जर ते बालक जास्तीत जास्त वेळ झोपले तर त्याच्या ते नैसर्गिक वृत्तीशी जोडले जाईल. मात्र आम्ही त्याला सकाळी 6लाच 6:30लाच बसमध्ये बसवून देतो, 10-10 किलोमीटर त्याला लांब पाठवतो. मेंदूचा विकास झाला आहे. नंतर संध्याकाळी आल्यानंतर ट्युशन, हा कोर्स तो कोर्स. पालकांना खूप अपेक्षा आहेत मुलांकडून, त्याने हे केलं पाहिजे, त्याने ते केलं पाहिजे, शेजारच्यानी त्या केलं, शेजारच्या मुलांनी हे केलं, माझ्या पोरांनी काहीच नाही केलं. त्यामुळे मैदाने ओस पडलेली आहेत. त्यामुळे शारीरिक विकास झालेलाच नाही, मनगटाचा विकास झाला नाही, दुबळी मुले झाली, छोट्या छोट्या मुलांना चष्मे लागले.
ही पौगंड अवस्था हा भोगावी लागते. हे एक दुःखच आहे. त्यानंतर तरुणावस्था सुरू होते. 16वं वरीस धोक्याचं आणि सगळ्यात भयानक काळ हा तारुण्याचा, कारण मायेचा प्रवाह सगळ्यात जास्त तारुण्य अवस्थेत असतो. कारण या वयामध्ये दांभिकपणा वाढलेला असतो, अहंकार वाढलेला असतो, मीपणा वाढलेला असतो. तरुण अवस्थेमध्ये दुर्व्यसने लागतात. मुलं ही बरोबरीची मुले, मित्रे, बुद्धीचा विकास झालेला आहे, स्वातंत्र्यताही जास्त मिळाली आहे, कॉलेजमध्ये जाऊ लागले आहेत, आईवडिलांचं लक्ष कमी झालेलं आहे आणि संस्कार बालपणापासून मिळालेच नसतात. शासनाचाही सरकारचाही घातच आहे आणि मुले मग व्यसनाकडे वळतात. तंबाखू, सुपारी, गुटखा, सिगारेट, दारू, चरस, गांजा, अफीम, कोकेन, नको नको ते व्यसनं मुलांना जडू लागतात. आणि चांगल्या लोकांशी संगतीत राहणं फार अवघड आहे. वाईट लोकांच्या संगतीत माणूस लगेच घुसून जातो, लगेच जुडतो त्यांच्याशी. शास्त्र आणि सत्पुरुष यांचा तो द्वेष करतो. संस्कृती, धर्म तो काही मानत नाही. संस्कार त्याला नकोसे वाटतात. कोणत्याच प्रकारच्या मर्यादा नको वाटतात. आईवडिलांचे आज्ञापालनसुद्धा त्याला नको वाटते. अशा प्रकारे काम भोगण्यात तो लंपट बनतो. काम वासना जागृत झालेली असते. आपल्या विषयांवर, आपल्या ज्ञान इंद्रियांवर कोणत्याही प्रकारचा ताबा त्याचा राहत नाही. आणि जास्तीत जास्त या काळामध्ये हा तरुण मनाच्या मागे जात असतो, मनाचा गुलाम झालेला असतो. स्त्री हा पदार्थ भगवंताच्या मायेने निर्माण झालेला आहे. भगवंताची ती तीव्र माया आहे. तिला पाहून संस्कार नसल्यामुळे, आध्यात्मिक साधना नसल्यामुळे इंद्रियांवर ताबा तो ठेवू शकत नाही. त्याचे हावभाव, कटाक्ष, तिचे हास्य याने तो लुप्त होतो. आणि जसा अग्नीत पतंग पडावा, पतंग पक्षी पडावा, तसा हा नरकात जाऊन पडतो. तरुणावस्थेमध्ये 5 इंद्रियांचे 5 विषय आहेत आणि हे 5 इंद्रिय जास्तीत जास्त ॲक्टिव्ह झालेले असतात. हे 5 विषय कसे आहेत ते पहा. 5 ज्ञानेंद्रिय आहेत जे या चेहऱ्यावरच आहेत. डोळे, नाक, कान, गाल आणि जीभ. कान, नाक, डोळा, त्वचा, गाल म्हणजे त्वचा आणि जीभ.
कान हे इंद्रिय आहे ज्याचा विषय आहे शब्द ऐकणे. डोळा हा एक इंद्रिय आहे, त्याचा विषय आहे पाहणे, रूप पाहणे. त्वचा हा एक विषय आहे, इंद्रिय आहे, त्याचा विषय आहे स्पर्श. नाक हे एक इंद्रिय आहे, त्याचा विषय आहे गंध म्हणजेच वास घेणे. आणि जीभ याचा विषय आहे चव घेणे. आपल्याला काय माहीत नाही आहे असे हे पाच इंद्रिय आणि त्यांचे पाच विषय. आता हे इंद्रिय इतके पॉवरफुल झालेले असतात की ते पूर्ण माणसाला बहिर्मुख बनवतात आणि या जगामध्ये त्याला पळवतात, जास्तीत जास्त विषय भोगण्याचा प्रयत्न करवतात, जास्तीत जास्त ऐकणे, जास्तीत जास्त बघणे. बघणे काय? अश्लील दृश्य जी आपले काम, क्रोध, लोभ वाढवतील, विकार वाढवतील अशी दृश्य बघायला त्याला आवडू लागते. कानाला काय ऐकायला आवडते? स्वतःची स्तुती, दुसऱ्याची निंदा, आत्मस्तुती, परनिंदा हे कानाला आवडतं. जास्तीत जास्त कान आपल्या त्या गोष्टी करू लागतो. जिभेला वेगवेगळ्या चव घ्यायला आवडतो, म्हणून हे खा ते खा, नाना प्रकारचे पदार्थ खा. आणि जिभेचा दुसरा प्रकार आहे बोलणे. मला तर बडबड करायला फार आवडते आणि त्या शब्दातून आपण दुसऱ्याला कधी दुखावतो, कधी शिवी देतो, धमकी देतो, वाईट बोलतो, कुचके बोलतो, त्याची निंदा करतो, कधी आडवे बोलतो, आईवडिलांना माघारी बोलतो. आणि त्वचेला स्पर्श खूप आवडतो आणि या स्पर्शासाठीच ही त्वचा आपल्याला बाहेरच्या जगात पळवते. नाकाला वास खूप आवडतो, मग वेगवेगळे अत्तर असतील, वेगवेगळे फुलांचे वास असतील, वेगवेगळे सेंट असतील, वेगवेगळे पदार्थांचे वास असतील, ते जास्त घेण्यासाठी नाक आपल्याला या संसारात जास्त पळवते. आणि हा सगळा वेळ, सगळा पैसा, मानसिक आत्मिक ऊर्जा सगळी या विषयी भोगण्यामध्येच निघून जाते. आणि हे विषय आपला कसा नाश करतात हे मी तुम्हाला एक एक उदाहरण देऊन सांगणार आहे. एक प्राणी आहे ज्याचे नाव आहे हरिण. हरणाला कसं पकडतात तुम्हाला माहिती आहे? जंगलामध्ये हरणाला पकडायचे असेल तर एका झाडाखाली सुंदर असं संगीत लावलं जातं, बासरीचं संगीत लावलं जातं आणि त्या ठिकाणी ते संगीत ऐकण्यासाठी, ते शब्द ऐकण्यासाठी लांबून लांबून हरणं गोळा होतात. हरणाचा कळप गोळा होतो आणि त्यांना पकडण्याची योजना त्या ठिकाणी केलेली असते. तिथे जाळं लावलेलं असतं. त्या जाळेमध्ये त्या गायनाच्या दिशेने, आवाजाच्या दिशेने ते प्रवेश करतात आणि ती जाळी ओढून घेतली जाते आणि त्या जाळ्यामध्ये ते हरणं अडकतात. त्यानंतर याचा अर्थ असा आहे की हरिण हा मेला, तो फक्त कानामुळे, एका इंद्रियामुळे. दुसरं उदाहरण आहे हत्तीचं. त्याची कातडी जाडी भरदी असती, त्यामुळे त्याला कोमल स्पर्श खूप आवडतो, हत्तीनीचा स्पर्श खूप आवडतो. आणि अशा वेळेस त्या हत्तीनीला, हत्याला पकडतात कसं, तर एक मोठा खड्डा केला जातो, त्याला तिथे गवत वरती एकदम लावलेले असते, त्याला कळणारही नाही तिथे खड्डा आहे. आणि तिथे गवतावरच एक गवताची हत्तीन करून बांधली जाते आणि तो त्या ठिकाणी येतो आणि हत्तीनीला अंग घासण्यासाठी तो ज्यावेळेस हालचाल करतो त्यावेळेस तो खड्ड्यावर उभा राहून ते गवत तिथले खाली जाते आणि तो हत्तीसुद्धा त्या खड्ड्यामध्ये खाली जातो आणि मग वरून जाळं टाकून त्याला बाहेर काढलं जातं. अशा प्रकारे हत्तीसुद्धा केवळ मरतो तो त्याच्या त्वचेमुळे. पुढचा एक किडा आहे तो म्हणजे पतंग. पतंग तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही कधी लाईट पाहिला असेल तर त्यावर खूप किडे गोळा झालेले असतात. हे पतंग नावाचे किडे ज्या ठिकाणी प्रकाश आहे त्या ठिकाणी धाव घेतात. तुम्ही पाहिलं असेल की लाईट्समध्ये ते जास्त पळतात. त्याचा विषय आहे बघणे, डोळा, आणि समोर अग्नी असतो आणि तो अग्नीकडे पळतो आणि त्या अग्नीमध्ये जाऊन पडतात आणि मरतात. पतंग मेला केवळ डोळ्यामुळे. पुढचा प्राणी आहे भुंगा. भुंगा तुम्हाला माहितीच असेल की जर लाकडाला लागला किंवा झाडाला लागला तर तो कठीण लाकडाला सुद्धा कोरून कोरून आरपार निघून जातो. एवढं मोठं लाकूड, एवढं मोठं कठीण लाकूड कोरण्याची क्षमता त्या भुंग्यामध्ये आहे. मात्र हाच भुंगा, त्याच्याकडे इंद्रिय आहे नाक आणि विषय आहे त्याचा वास घेण्याचा. आणि त्यावेळेस तो ज्यावेळेस कमळामध्ये प्रवेश करतो त्याच्या नाकात परागणांचा तो वास बसतो आणि तो दिवसभर वास घेतो. कधी फूल बंद होते हेही कळत नाही, त्याच्या डोक्यात काही विषय येत नाही, वासनेचाच विषय असतो. आणि संध्याकाळी काय होते, सूर्यास्त झाला की कमळ मिळते. आता तो भुंगा आतमध्येच आहे, बाहेरून कमळ मिटलेले आहे आणि थोड्या वेळाने जास्त हवा मिळत नाही, इथून बाहेर पडलं पाहिजे हे त्याच्या लक्षात येतं, मनामध्ये येईल. आणि जो भुंगा कठीण लाकूड तोडून पोखरू शकतो त्या भुंग्याला कमळाची पाकळी तोडणे कोरणे काय अशक्य आहे. मात्र विषयांमध्ये तो इतका गुंतून गेलेला आहे. बुद्धीला कळतंय की बाहेर पडलं पाहिजे, मात्र मन बुद्धीला आपलं गुलाम बनवून ठेवतं. मन म्हणतं की अजून थोडा वास घे, अजून थोडा वास घे, आणि शेवटी अडकल्यामुळे तो गुदमरून मरून जातो.